टप्पा वाढ संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती नुकतीच समोर आलेली आहे. काल 5 सप्टेंबर शिक्षक दिनी शालेय शिक्षण मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांच्या समोर एका कार्यक्रमामध्ये स्पष्ट माहिती दिलेली आहे की टप्पावाढीची फाईल येत्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढे घेतली जाईल आणि त्याचा शासन निर्णय निर्गमित केला जाईल. स्वतः मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे या कार्यक्रमाला होते आणि या माहितीचा दुजारा शिक्षक समन्वय संघातील काही समन्वयकांनी देखील दिलेला आहे. परंतु <clears throat> file आता शालेय शिक्षण विभागातून अर्थ खात्यामध्ये गेलेली आहे. अर्थ खात्यामध्ये या अर्थ खात्याचा जर पूर्व इतिहास बघितला तर बऱ्याच वेळेस फाईल ही अर्थ खात्यामध्ये आल्यानंतर त्यावरती विविध शेरे मारले जातात आणि पुन्हा ती फाईल शिक्षण विभागाकडून पुन्हा आयुक्त कार्यालय असा खालचा प्रवास पुन्हा सुरू होत असतो. मात्र याआधी असंख्य शेरे या खात्याकडून देण्यात आलेले होते. आता परिपूर्ण फाईल शालेय शिक्षण विभागाने तयार करून अर्थ खात्याकडे पाठवलेली आहे. मात्र आता अर्थ खात्याकडे महाराष्ट्रातील तमाम सर्व शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. अर्थ खात्यातून फाईल आता पुढे मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढे येणार का? या मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढे येत असताना यामध्ये कोण ही फाईल अर्थ खात्यातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आणण्याकरिता कोण प्रयत्न करतंय किंवा कोण आडकाठी आणतंय, कोण अडथळा आणतंय, या सर्व गोष्टींकडं शिक्षक समन्वय संघ तसेच काही शिक्षक आमदार यांचं देखील लक्ष लागलेलं आहे. या सर्व गोष्टींची माहिती येत्या काळामध्ये समोर आल्यानंतर त्या संदर्भातील खुलासे देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि येत्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये ही फाईल येणार की अर्थ खात्यामधून पुन्हा ती फाईल माघारी फिरणार याविषयी सांगताना आता फाईल अर्थ खात्यामध्ये गेलेली आहे आणि फाईलचा प्रवास, खडतर प्रवास हा सुरू झालेला आहे आणि त्यामुळं हा प्रवास सुखकर करायचा असेल तर आझाद मैदान मुंबई या ठिकाणी जास्तीत जास्त शिक्षकांनी सोमवारपासून हजर राहावं. उपस्थिती आपली जेवढी जास्त असेल तेवढा फाईलचा प्रवास हा सुखकर होईल असं आवाहन जे आहे ते शिक्षक समन्वय संघातर्फे आणि शिक्षक समन्वय संघातील काही समन्वयकांतर्फे करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता आझाद मैदानातील संख्याच हा पुढचा या फाईलचा प्रवास याची दशा आणि दिशा ठरवू शकतो अशीच सध्याची परिस्थिती म्हणावी लागणार आहे.